नमस्कार मैत्रिणींनो, तुमचं स्वागत आहे माझ्या Devyani creation या चॅनलवर. रात्रीच्या अंधाऱ्यात आकाशात चमकतात तारे, रात्रीच्या अंधाऱ्यात आकाशात चमकतात तारे, रावांचं नाव घेते लक्ष द्या सारे. शालूचा पदर सांभाळताना नववधू मी घाव बावरते, शालूचा पदर सांभाळताना नववधू मी बावरते, रावांचे नाव घेत नव्या घरातील स्वप्न रंगवते. शंकराच्या पिंडीवर वाहिल्या बेल बेलफुलाच्या राशी, शंकराच्या पिंडीवर वाहिल्या बेलफुलाच्या राशी, रावांचे नाव घेते गृहप्रवेशाच्या दिवशी. ताजमहल बनवण्यासाठी कारागीर होते कुशल, ताजमहल बनवण्यासाठी कारागीर होते कुशल, रावांचे नाव घेते गृहप्रवेशासाठी स्पेशल. विवाह म्हणजे सुरुवात नव्या जीवनाची, विवाह म्हणजे सुरुवात नव्या जीवनाची, रावांचं नाव घेते जाणीव ठेवत का कर्तव्याची. लग्नात आंदण मिळाली चांदीची परात, लग्नात आंदण मिळाली चांदीची परात, रावांचे नाव घेत येते नव्या घरात. धान्याचे माप काठोकाठ भरले, धान्याचे माप काठोकाठ भरले, रावांचे नाव घेत सौभाग्यवती झाले, रावांचे नाव घेत सौभाग्यवती झाले. आई वडिलांनी वाढवले, मामानी घडवले, आई वडिलांनी वाढवले, मामानी घडवले, रावांचे नाव घ्यायला सख्यानी अडवले. उंबरठ्यावरचे माप लक्ष्मीच्या पायाने ओलांडते, उम उंबरठ्यावरचे माप लक्ष्मीच्या पावलाने ओलांडते, रावांचं जीवनात भाग्याने प्रवेश करते. माझ्या या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.